एका परीक्षेत 30% विद्यार्थी इंग्रजीत अनुत्तीर्ण झाले, 25% विद्यार्थी गणितात अनुत्तीर्ण झाले. दोन्ही विषयात 5% विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले. जर उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या 220 असेल तर केवळ इंग्रजी विषयात अनुत्तीर्ण विद्यार्थी संख्या किती? पर्याय आहेत. पर्याय 1 110, पर्याय 2 132, पर्याय 3 154 आणि पर्याय 4 माहिती अपुरी. आपण एकूण विद्यार्थी संख्या 100 मानू. दोन्ही विषयात अनुत्तीर्ण झालेले 5% विद्यार्थी आहेत. फक्त इंग्लिश विषयात अनुत्तीर्ण झालेले 30 वजा 5 बरोबर 25%. फक्त गणित विषयात अनुत्तीर्ण झालेले 25 वजा 5 बरोबर 20% विद्यार्थी आहेत. आता एकूण अनुत्तीर्ण विद्यार्थी बरोबर फक्त इंग्लिशमधील अधिक फक्त गणितामधील अधिक दोन्ही विषयातील अनुत्तीर्ण विद्यार्थी काढू, बरोबर 25 अधिक 20 अधिक 5 बरोबर 50. 50% विद्यार्थी अनुत्तीर्ण आहेत. उत्तीर्ण विद्यार्थ्यांची संख्या 220 आहे. उत्तीर्ण विद्यार्थी देखील 50% आहेत, म्हणजेच ते 220 आहेत. यावरून एकूण विद्यार्थी संख्या 440 होते. एकूण विद्यार्थी संख्या 440 आहे. यावरून आपण फक्त इंग्रजी विषयातील अनुत्तीर्ण विद्यार्थी संख्या काढू. फक्त इंग्रजी विषयात अनुत्तीर्ण विद्यार्थी संख्या 25% आहे. त्यावरून आपण एकूण विद्यार्थ्यांचे 25% काढू, म्हणजेच 440 गुणिले 25 अंश छेद 100. अतिसंक्षिप्त रूप देऊ. 25 एके 25 आणि 25 चोक 100.
बरोबर 440 भागिले 4, 4 एके 4, 4 एके 4, परत 4 एके 4 आणि 4 0 0. 440ला 4ने भागल्यावर आपले उत्तर येते 110. म्हणजेच फक्त इंग्रजी विषयात अनुत्तीर्ण विद्यार्थी संख्या आहे 110. आपले उत्तर आहे पर्याय क्रमांक 1.